राम राम शेतकरी मित्रांनो, गेल्या एक दोन दिवसामध्ये कांद्याच्या दरामध्ये थोडीशी सुधारणा आपल्याला दिसून आलेली आहे. मित्रांनो, लगेच बातमी ही समोर येत आहे की नाफेड NCCFने जो काही कांदा साठवून ठेवलेला आहे तो कांदा सरकार बाजारपेठेमध्ये उतरवण्याच्या तयारीमध्ये आहे. त्याची सध्या हालचालही चालू झालेली आहे अशी बातमीही मित्रांनो समोर येत आहे. आणि ही बातमी आल्यानंतर सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो की सरकारचा कांदा बाजारात आल्यानंतर बाजार पडणार का? तर मित्रांनो, याबाबत आपण महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत दिगुळे सरांना एक फोन कॉल आपण केला होता आणि याबाबत त्यांच्याकडून आपण महत्त्वाची माहितीही घेतलेली आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये ती माहिती आपण पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ आपल्याला संपूर्ण पाहायचा आहे. नाफेड व NCCFच्या कांद्याबाबत महत्त्वाची माहिती शेतकऱ्यांना भारत दिगुळे सरांनी ही दिलेली आहे. तर मित्रांनो, पाहूयात त्यांचं नेमकं या नाफेड NCCFच्या कांद्यावरती मत हे काय आहे.
हॅलो.
हा नमस्कार सर, मी Majha Baliraja यूट्यूब चॅनलवरून बोलत आहे.
हा हा, नमस्कार नमस्कार, बोला ना, काय प्रश्न होता?
सर, कांद्याचे बाजारभाव एक दोन दिवसामध्ये सध्या सुधारलेले दिसत आहेत, परंतु लगेच बातमी येत आहे समोर की जो काही केंद्र सरकारने कांद्याचा बफर स्टॉक केलेला आहे तो बफर स्टॉक बाजारात येण्याच्या हालचाली ह्या सुरू झालेल्या आहेत अशी बातमी सध्या समोर येत आहे.
हं.
त्यामुळे शेतकरी मित्रामध्ये थोडीशी घबराट निर्माण झाल्यासारखी आहे काही ठिकाणी की कांद्याचा बफर स्टॉक आल्यानंतर बाजार पडतील का किंवा बाजारामध्ये काही बदल होतील का? तर यावरती आपलं नेमकं मत काय आहे हे जाणून घेण्यासाठी मी फोन केला होता.
हा बरोबर, महत्वाचा प्रश्न आहे. काय आहे की आता जितके काही शेतकऱ्यांचा कांदा आहे चाळींमध्ये साठवलेला नाही का, तर त्या शेतकऱ्यांसाठी हा प्रश्न जिव्हाळ्याचा आहे, महत्वाचा आहे.
हो
होतंय कसं की मागच्या काही वर्षांपासून बघितलं तर केंद्र सरकार हा जो बफर स्टॉक करतोय नाही का, नाफेडच्या माध्यमातून, NCCFच्या माध्यमातून.
हो.
पूर्वी NCCF नव्हता, आता 1-2 वर्षापासून NCCF पण कांदा खरेदी करतं आणि ते बफर स्टॉक करतात. आता ह्या तुमच्या प्रश्नाच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांना हे सांगतोय की बफर स्टॉक आणि नाफेडचा कांदा आणि NCCFचा कांदा हा सगळा वेगवेगळा प्रकार नाही. बफर स्टॉक म्हणजेच नाफेडचा कांदा, म्हणजेच NCCFचा कांदा, म्हणजेच सरकारचा कांदा. तर हा जो वेगवेगळ्या पद्धतीने त्याला जेव्हा नाव दिले जातात किंवा वेगवेगळ्या पद्धतीने बातम्या येतात तर शेतकऱ्यामध्ये एक घबराट निर्माण होते.
हम्म.
तर विषय असा आहे की बफर स्टॉक जो आहे ना, नाही का, म्हणजे त्यांचा सरकारचा जास्त जास्त प्रमाणाने असणारा एकत्रित साठा त्याला बफर स्टॉक म्हटलं जातं आणि हा सरकारचा साठा असतो.
हो का? हो हो.
आता कांदा हे एक नाशवंत पीक आहे, तसा चाळींमध्ये शेतकऱ्यांचा कांदा नासतो, सडतो, तसा तो जो बफर स्टॉक आहे नाफेड NCCFचा तोही कांदाही होतो, नासला जातो, सडला जातो. तर त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की नाफेड आणि NCCF साठी ह्या वर्षी जो सरकारला जो कांदा घ्यायचा होता, या दोन संस्थांनी जो कांदा घ्यायचा होता, तर तो कांदा 2.5 लाख टन NCCFचा, 2.5 लाख टन नाफेडचा, हे झाले सरकारचं घोषणा केलेलं की अशा इतका त्यांना कांदा घ्यायचा होता.
हो. हं, हं. हं.
पण मुळात प्रत्यक्षात हा इतका काही कांदा घेतलाच गेलेला नाहीये.
हो.
आता याचे जरी अधिकृत आपल्याकडे काही आपण त्याची हे नाही केलेली पाहणी, पण कांद्याच्या उत्पादक शेतकऱ्यांकडून संघटनेकडे जे फीडबॅक आलेले आहे त्या त्या तालुक्यातले, त्या त्या जिल्ह्यातले नाही का, तर शेतकऱ्यांचं आता बारकाईने लक्ष असतं, शेतकरी सगळ्या गोष्टींचा अभ्यास करत असतात.
हां. हं, हं. हं, हं.
तर नाफेडची जी खरेदी आहे ती खरोखर शेतकऱ्यांकडून अगदी मोजकी झालेली आहे. जास्तीत जास्त खरेदी ही बोगसगिरी, त्यात काळा बाजार झालाय, त्याच्यामध्ये कागदोपत्री शेतकरी दाखवले गेलेले आहे. तो एक वेगळा विषय, तो सगळ्या शेतकऱ्यांना माहिती आहे. आपण वेळोवेळी त्याच्या विरोधात आवाज उठवलाय, सरकारकडे पत्रव्यवहार केलाय, त्या समितीकडे, केंद्रीय कमिटीकडे आपण पत्रव्यवहार केलाय, आपण त्यांच्याकडे तशा मागण्या केल्या आहे. त्याचा नाफेडचे जे स्वतः अध्यक्ष आहे, चेअरमन आहे पूर्ण देशाचे, त्यांनी स्वतः नाशिकमध्ये येऊन पडताळणी करून त्यांनाही त्याच्यात अनियमितता आणि बोगसगिरी आढळली.
हां, हां.
तर तो त्या बफर स्टॉकचा किंवा त्या नाफेडच्या कांद्याचा आपला जो मूळ प्रश्न आहे की शेतकऱ्यामध्ये संभ्रम आहे, आता दरामध्ये थोडीशी सुधारणा झाली आहे की नाही का, तर याच्या पार्श्वभूमीवर जर तुमचा प्रश्न आहे आणि जे शेतकऱ्यांना आता महत्वाची जी माहिती द्यायची, तर त्याच्यात शेतकऱ्यांसाठी हे सांगायचं आहे आम्हाला की नाफेडचा आणि बफर म्हणजे नाफेड आणि NCCFचा जो बफर स्टॉक आहे, जो साठवलेला कांदा आहे, त्याच्यात तो त्यांना जो अलीकडच्या ज्या काही चर्चा आपण ऐकल्या असतील, वृत्तवाहिन्यांतल्या वृत्तपत्रामधल्या बातम्या बघितल्या असतील, तर तो नजीकच्या काळामध्ये 8-10 दिवसात म्हणा, 15 दिवसामध्ये तो बाजारात उतरवतील तो कांदा.
हं, हं. हो, हो, हो. हो, हो. हं, हं. हो, हो.
तर सरकार सरकारचं काम करणार आहे, कारण सरकारचं धोरणच ते मग कुठल्याही पक्षाचं असू द्या, आत्ता सत्तेत असलेलं याच्या पूर्वीचं सरकारचं धोरण आहे की शेतकऱ्यांचा शेतमाल, कांदा असेल, सगळे शेतमाल स्वस्त आणि कमी दरात मिळाले पाहिजे, ग्राहकांचं हित जपलं जातं.
हं, हं. हं, हं.
आता मूळ प्रश्न आहे, त्याचं मूळ उत्तर असं आहे की ह्या बफर स्टॉकला ह्या वर्षी याच्यासाठी घाबरायचं नाही, नाफेडच्या आणि NCCFच्या कांद्याला, सरकारच्या कांद्याला शेतकऱ्यांनी याच्यासाठी घाबरायचं नाही की शेतकऱ्यांकडे जो आता साठवलेला कांदा आहे त्याच्यात अनेक शेतकऱ्यांचा कांदा चाळीमध्ये खराब होऊन गेलेला आहे, अनेक शेतकऱ्यांचा कांदा काही प्रमाणात अधिक प्रमाणात विक्री करून झालेला आहे आणि अनेक शेतकऱ्यांकडे तो अधिक प्रमाणात शिल्लकही आहे.
हं, हं.
परंतु ह्याच बफर स्टॉकच्या कांद्याला आपण ज्या काही शेतकऱ्यांचा कांदा आता आपण असं म्हणूया की तो विक्री करून झालाय, तर त्याच्यामध्ये आपण त्यांना धरूया गृहीत की ते शेतकऱ्यांच्या कांद्याचं एकूण जे आता आवक झाली असते नाही का, आता शेतकऱ्यांनी आवकवर चांगल्या पद्धतीने नियंत्रण ठेवलेले, टप्प्याटप्प्याने ते कांदा विकताय, त्याच्यामुळं सरकारच्या त्या बफर स्टॉकच्या किंवा नाफेड NCCFच्या कांद्यामुळे कदाचित थोडंफार ते दराला कांद्याच्या दरामध्ये थोडीशी कंट्रोल आणू शकता.
हो. हो.
परंतु याच्यावरती गनिमी कावा म्हणून किंवा याच्यावरती शेतकऱ्यांनी एक पुढचं पाऊल म्हणून किंवा सरकारला याच्यातून जर आपल्याला हे करायचं असेल, सरकारचा तो दर पाडण्याचा जो प्रयत्न आहे तो हाणून पाडायचा असेल तर त्याला न घाबरता टप्प्याटप्प्यानेच कांद्याची विक्री करायची आहे.
हं, हं.
पुढील काळामध्ये नवीन हंगामातील जो कांदा येईल त्यालाही चांगले दर आपल्याला आपण मिळवून घेऊ शकतो शेतकरी, आणि आता जो साठवलेला कांदा आहे त्यालाही चांगला दर मिळवून घेऊ शकतो.
हं, हं.
त्याच्यासाठी शेतकऱ्यांनी कुठल्याही अफवेला बळी नाही पडलं पाहिजे आणि वृत्तवाहिन्यांना, वृत्तपत्रांना येणाऱ्या ज्या बातम्या आहे त्याच्यातलं सत्य काय, तथ्य काय ते बघ, जसं की कांदा संघटनेचं सोशल मीडियाचं व्हॉट्सअप ग्रुप असतील, फेसबुक ग्रुप असतील, तुम्ही आणि तुमच्यासारखे जे कोणी यूट्यूब चॅनलवाले की जे खरोखर शेतकऱ्यांसाठी सत्य आणि तथ्य असलेली माहिती पुरवण्याचं काम करतात, अशा चॅनलच्या माध्यमातून आपण त्या त्या दिवशी त्या त्या वेळी जी काही चुकीची माहिती असेल तर तिचं खंडन करतोय, सत्य माहिती शेतकऱ्यांपर्यंत आपण पाठवतोय.
हं, हं. हं, हं. बरोबर. हो, हो.
त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरून जायचं कारण नाही. कांद्याचे जे दर पाडण्याचं काम सरकार नक्कीच करेल. त्यांनी तो 40% निर्यात शुल्क ठेवलेला आहे, तसाच निर्यात मूल्य त्याच्यावर $550 आहे. काही बंधनं सरकारकडून आहे, परंतु नक्कीच शेतकऱ्यांनी जर याच्यामध्ये चांगली एकदम आपण म्हणू ना भक्कमपणाने जर संघटित राहिले आणि विक्रीचं नियोजन जर आपण ह्या टप्प्याटप्प्याने सुरू ठेवलं तर सरकारच्या त्या बफर स्टॉकला आपण नक्कीच शेतकऱ्यांना चांगला दर मिळण्यासाठी आपण पुरून उरू शकतो, असं मला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना सूचित करायचं आहे.
हं, हं. हं. हो, नक्कीच आपलं मत हे बरोबर आहे. कारण यावर्षी जून महिन्यापासूनच बाजारामध्ये शेतकऱ्यांनी टप्प्याटप्प्याने माल उतरवलेला आहे. पूर्वी कसं व्हायचं, जून जुलै जाऊन द्यायचे, नंतर बाजारामध्ये माल शेतकरी थोडासा भाव सुधारल्यानंतर काढत होते.
हम्म.
यावर्षी जून जुलैमध्ये थोडासा भाव बरा होता, त्यामुळे टप्प्याटप्प्याने विक्री ही चालूच होती.
हम्म. हम्म. हम्म.
असं नाही की सगळ्यांच्या चाळी आता भरलेल्याच आहेत.
हम्म. नक्कीच.
त्यामुळे काय लय घाबरून जाण्याचं काही असं कारण नाही, असं माझं बी मत आहे.
हम्म.
परंतु कसं आहे, आपण रोज कांदा संघटनेचं काम हा हे करत असतात आणि आपल्याला कांद्याविषयी अधिकची माहिती असते, यासाठी मी आपल्याला फोन केला होता की सध्या बाजारामध्ये कसं नाफेडचा कांदा येणार असं म्हटलं तरी थोडंसं चलबिचल होते, त्यासाठी फोन आपल्याला केला होता की.
हम्म. नाही, नक्कीच तुमचा प्रयत्न चांगला आहे आणि प्रश्न योग्य आहे. आता नाफेडचा कांदा बाजारात येऊन दर पाडणार सरकार, तर आता तो दर टिकून राहिला पाहिजे, यापेक्षा अधिक वाढला पाहिजे. याच्यासाठी संघटना आणि सर्व महाराष्ट्रातले कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी जे काही पावलं उचलायची ते योग्य वेळी आपल्याकडून उचलतोय तो नक्कीच हे होणार आहे. आणि सरकारचा जो प्रयत्न आहे दर पाडण्याचा, तो हाणून पाडण्यासाठी आपण सर्व शेतकरी बांधव मिळून यशस्वी होऊ, हे पण खात्रीलायक सांगतो आम्ही.
हो, नक्कीच नक्कीच. आपली संघटना कांदा उत्पादकाच्या पाठीशी कायमच भक्कमपणे उभी आहे. कसलाही प्रसंग आला तरी आपल्या संघटनेच्या माध्यमातून तो नक्कीच आपण दूर करत असतात, हे वेळोवेळी आम्ही बघत असतो.
धन्यवाद.
आपल्या कामाला इथून पुढे जे काही आपलं संघटनेच्या माध्यमातून काम असेल त्यासाठीही Majha Baliraja चॅनलच्या माध्यमातून, शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.